खासदार udayanraje भोसले यांचा लोकसभा निवडणुकीत विजय झाल्यानंतर त्यांनी जिल्ह्यात आभार दौरा सुरू केला आहे. आमदार महेश शिंदे यांनी कोरेगाव येथे खासदार udayanraje भोसले यांच्यासाठी आभार मेळावा घेऊन जाहीर सत्कार केला. यावेळी खासदार udayanraje यांनी त्यांच्या हटके शैलीत भाषण करताना यापुढे जिल्ह्याचे राजकारण मी आणि शिवेंद्रराजेच करणार असल्याचे सांगत कोणीही कितीही शड्डू ठोकले आणि वरून देव जरी आला तरी माझ्यासाठी माझा देव आमदार महेश शिंदे, आमदार शिवेंद्रराजे, मनोज घोरपडे, अतुल भोसले हे असल्याचे udayanraje भोसले यांनी त्यांच्या शैलीत त्यांचे आभार मानले.
शिवेंद्र राजे आणि मी एकत्र असल्यानंतर म्हणजे आहेच, मला पण बघायचं आहे जिल्ह्याचं राजकारण कोण काय करतं. हे सगळे एवढे शत्रू मारतात ना, असं कसं काय दाखवतच नाही. कोणी पण असू, कोणी पण वरचा देव जरी आला ना तर माझा देव महेश आहे, शिवेंद्र माझा देव आहे. या ठिकाणी मनोज घोरपडे देव आहे, या ठिकाणी अतुल देव आहे. मी आता ह्या देवांचं दर्शन घ्यायचं कसं?
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.